तुम्ही दोघेही वर्गाबाहेर जाऊन उभे राहा. चला. तर मुलांनो, प्रश्नांची उत्तरं द्या. मुद्दल आणि सरळ व्याज मिळून जी रक्कम येते त्याला काय म्हणतात? काय म्हणतात त्याला? ए, उभा राहा, बोल, काय म्हणतात?
मास्तर, नाही माहित.
माहित नाही?
रास. अरे खाली वाक.
त्याला रास म्हणतात. समजलं? पुढचा प्रश्न. गदी माडगुळकरांच्या बिनभिंतींची शाळा या कवितेमध्ये शाळा कशास म्हटले आहे? सांग रे तू.
नदी.
खाली बस. तू सांग.
डोंगर.
नाही, खाली बस.
झाडे वेली.
बस खाली.
निसर्गाला. खाली वाक.